नमस्कार मंडळी, आपण बघत आहोत आपल्या मराठी न्यूज चॅनलवर छावा मूवीची पूर्ण संपूर्ण माहिती. आणि छावा हा मराठा सम्राट छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित आगामी भारतीय हिंदी भाषेतील ऐतिहासिक चित्रपट आहे. आणि यात रश्मिका मंदन्ना, अक्षय खन्ना आणि आशुतोष राणा आणि दिव्या दत्त यांच्यासोबत vicky kaushal मुख्य भूमिकेत आहेत. आणि अशा प्रकारे मोठमोठे दिग्गज नेते याच्या पाठिंब्यास आहे. आणि याचे दिग्दर्शक लक्ष्मण उटेकर यांनी केले असून दिनेश विजन यांनी मॅडॉक फिल्म्स अंतर्गत निर्मिती केली आहे. हा चित्रपट 14 फेब्रुवारी 2025 रोजी चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित झाला. आणि याच्याच नंतर सर्व शिवसैनिकांना आणि सर्व जनतेंना महाराष्ट्रातल्या हा खूप असा आवडला. आणि त्याची नंतरची माहिती आपण बघूया. तर छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत vicky kaushal आहे आणि येसुबाई भोसलेच्या भूमिकेत रश्मिका मंदन्ना आहे आणि औरंगजेबाच्या भूमिकेत अक्षय खन्ना आहे. तर आपण बघू शकता. आणि अशाच प्रकारे आपण या मूवीची संपूर्ण माहिती सांगणार आहोत. तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला हा व्हिडिओ कसा आवडला तर तो नक्की जरूर सांगा आणि छावा मूवीच्या बद्दलही कमेंटमध्ये आपलं मत नक्की नोंदवा. धन्यवाद मित्रांनो.